जय भीम मंडळी, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सर्व कलावंतास हार्दिक सदिच्छा. वामनदादांच्या जयंतीनिमित्त मी त्यांचंच गीत आपणापुढे सादर करतोय. अन्यायाची चिरा चांबडी, अहो अन्यायाची चिरा चांबडी चिरा करा चिंधड्या, अन्यायाची चिरा चांबडी चिरा करा चिंधळ्या, अहो चिरा करा चिंधळ्या रे नाही तर हाती भरा बांगड्या, चिरा करा चिंधळ्या नाही तर हाती भरा बांगड्या. गावामधले पिसाळलेले झुंड गिधाळा परी, गावामधले पिसाळलेले गुंड गिधाळा परी, तुटून पडती तुमच्या माझ्या माता बहिणीवरी, तुटून पडती तुमच्या माझ्या माता बहिणीवरी. चला चला त्या नराधमाच्या तोडू चला तंगड्या, अरे चिरा करा चिंधड्या रे नाहीतर हाती भरा बांगड्या. बहादरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, बहादुरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, छडणाराला चिरीत जावी वाघावानी चिडून, छडणाराला चिरीत जावी वाघावानी चिडून. जय भीमवाल्या अशाच आपुल्या, जय भीमवाल्या अशाच आपुल्या, करा पलटणी खड्या, करा पलटणी खड्या, चिरा करा चिंधड्या रे नाहीतर हाती भरा बांगड्या. आहे का रे वामन असले तरुण इथे कोणी, आहे का रे वामन असले तरुण इथे कोणी, समाजक्रांती मधून आली त्यांची पिढी ऋणी, समाजक्रांती मधून झाली पिढी तयांची ऋणी. नको तो नुसत्या शब्दसुरांच्या, नको तो नुसत्या शब्दसुरांच्या भाषणातल्या उड्या, अरे चिरा करा चिंधड्या नाहीतर हाती भरा बांगड्या.